शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पीक विमा हा 15 जानेवारीपासून वाटप होणार, 20 जानेवारीपासून वाटप होणार याबद्दलचे बातम्या या वृत्तपत्राच्या माध्यमातून असेल, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील आपण ही अपडेट घेतलेली होती. मित्रांनो, नेमकं शेतकऱ्यांना पीक विमा हा 15 जानेवारीपासून वाटप होणार होता, तो नेमका का झालेला नाही आहे आणि तो नेमका कधी सुरू होऊ शकतो या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, त्याच्यानंतर बरेचसे शेतकऱ्यांना असं वाटतंय की राज्य सरकारचा हिस्सा हा अद्यापपर्यंत पीक विमा कंपनीला देण्यात आलेला नाही आहे, त्याच्यानंतर केंद्र सरकारचा हिस्सा बाकी असेल, अशा विविध प्रश्नाचे उत्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी पीक विमा असेल, लाडकी बहीण असेल, ज्या ज्या शासनाच्या महत्त्वपूर्ण योजना आहेत त्या सर्व योजनांची माहिती देत असतो. मित्रांनो, म्हणून चॅनलला नक्की सपोर्ट करा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, काही लोक अर्धवट व्हिडिओ बघतात आणि त्याच्यानंतर मध्येच कमेंट करतात, असं होईल का तसं होईल का. व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती ही सांगत असतो आणि तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये आपण ते बोलत असतो. मित्रांनो, नेमका खरीप हंगाम 2025चा पीक विमा नेमका अडकला कुठं? मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला पूर्ण पीक कापणी प्रयोगाचा डाटा असेल, त्याच्यानंतर सर्व जी काय माहिती लागत होती पीक विमा वाटप करण्यासाठी ती पूर्ण माहिती ही केंद्र सरकारला देण्यात आलेली आहे आणि केंद्र सरकारला दिल्याच्या नंतर पूर्ण प्रक्रिया राज्याच्या माध्यमातून तरी पूर्ण करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा जो प्रॉब्लेम आहे हा जेव्हा कृषी विभागाला संपर्क केला तेव्हा असं समजलं की जे केंद्र सरकारचं जे पीक विम्याचं जे पोर्टल आहे त्याच्यामध्ये एक अडचण निर्माण झालेली आहे आणि ती अडचण निर्माण झाल्यामुळं हा पीक विमा शेतकऱ्यांना वाटप व्हायला उशीर होत आहे. मित्रांनो, मध्यंतरी ज्या बातम्या प्रसारित करण्यात आलेल्या होत्या त्याच हिशोबानं शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप होईल असं वाटत होतं आणि त्या पद्धतीनंच पीक विम्याचं वाटप झालं देखील असतं. पण आता या पीक विमा पोर्टलवरती म्हणजे केंद्र शासनाचं जे PMFBYचं जे पोर्टल आहे त्याच्यावरती अडचण निर्माण झालेली आहे आणि ती दुरुस्त करण्याचं काम हे आता केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगण्यात येते. मित्रांनो, हे काम जेव्हा पूर्ण होईल तेव्हा लगेच हा पीक विमा शेतकऱ्यांना मंजूर करून शेतकऱ्यांना वाटप करण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून करण्यात येईल. मित्रांनो, हे नेमकं हे पोर्टल कधीपर्यंत दुरुस्त होऊ शकतं, याच्यावरची जी अडचण आहे ती कधीपर्यंत जाऊ शकते, याच्या संदर्भातील प्रश्न विचारल्याच्या नंतर असं उत्तर देण्यात आलं की हा प्रॉब्लेम 1 ते 2 दिवसात देखील सॉल्व्ह होऊ शकतो किंवा याला 8 ते 10 दिवस देखील लागण्याची शक्यता आहे. आणि जर असं झालं तर 8 ते 10 दिवस जर लागले तर हा जो येणारा पीक विमा आहे, हा पीक विमा याला आता फेब्रुवारी महिना देखील उजाडू शकतो. मित्रांनो, हा पीक विमा वाटप करत असताना आता केंद्र शासनाच्या माध्यमातून देखील पूर्ण याच्यावरती प्रक्रिया करण्यात आलेली आहे. फक्त आणि फक्त या पोर्टलच्या बिघाडीमुळं हा पीक विमा आता अडकून पडलेला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे आता बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपनीच्या माध्यमातून काही पीक कापणी प्रयोगावरती आक्षेप घेण्यात आलेले आहे आणि हे जे ज्या ज्या ठिकाणी आक्षेप घेण्यात आलेले आहेत या ठिकाणी पीक विमा वाटपाला उशीर होऊ शकतो. कारण त्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जिल्हा स्तरावर असेल, विभागीय स्तरावर असेल, त्याच्यानंतर जर का तिथं पीक विमा कंपनीचं समाधान झालं नाही तर राज्य स्तरावर आणि तिथून केंद्र स्तरावरती अशा स्टेप बाय स्टेप ह्या जर का मागण्या केल्या गेल्या तर त्याच्यामध्ये एक मोठा वेळ हा जाऊ शकतो आणि त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, त्या जे जे मंडळ आहेत त्या मंडळातील शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटपाला उशीर देखील होऊ शकतो. मित्रांनो, हे झालं ज्या ज्या ठिकाणी आक्षेप घेतले त्या त्या ठिकाणचं. मित्रांनो, ज्या ठिकाणी आता पीक कापणी प्रयोगामध्ये आक्षेप घेण्यात आलेले नाही आहे त्या ठिकाणी पीक विमा वाटप करण्याला कोणतीही अडचण येऊ शकणार नाही. जसं या पोर्टलवरची दुरुस्ती ही केली जाईल आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर आणि लगेच त्यांच्या खात्यावरती तात्काळ वितरित करण्याची देखील प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याचं कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, त्याच्यामुळं कुठल्याही भ्रमात न राहता जेव्हा हे पोर्टलवरती दुरुस्ती केली जाईल तेव्हा हा पीक विमा नक्कीच येणार आहे. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला आहे त्यांना जर का पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जर का तुमचा त्रुटीमध्ये मॅसेज आल्या असल्याची जर का तुम्हाला मॅसेज आला किंवा तुम्ही तुमचं जे पीक विम्याचं पोर्टल आहे त्याच्यावरती आपली जी विमा पॉलिसी आहे ही विमा पॉलिसी मंजूर आहे की त्याच्यामध्ये काही त्रुटी आलेली आहे ते देखील बघावं लागणार आहे. जर मित्रांनो तुमची त्रुटी आलेली असेल तर तुम्हाला पीक विमा हा मिळू शकणार नाही. त्याच्यामुळे ती त्रुटी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा, कारण आज 23 जानेवारी 2026 ही त्याची शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. मित्रांनो, चला, ही होती एक अतिशय महत्त्वाची अपडेट. तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ नक्कीच इतर लोकांना देखील शेअर करा. चला मित्रांनो.